थांब थांब ना, आपण कबूतर दाखवू. बघ कसे कबूतर कसे खायलेत, कसे खायलेत बघ ना. सुंदर असा सकाळचं रमणीय वातावरण. कुठं बसायचं? तिथे नाही बसायचं, तिथे पडत असते. गुड मॉर्निंग एव्हरीवन, तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत आहे. ओय तो पिलू, कुठं जायचंय? कुठे जायचंय? चीज. पप्पी, अरे बापरे. Bye bye. कुठे चालला बाळा? कुठे चाल?
Bye bye.
पडतील, पडते पडते, पाय नीट ठेवा खाली. कुठे चालले तुम्ही? तसं काढू नये ओठाचं, रक्त निघतंय. चला, बाय बाय करा.
तू रिओ कुठं चाललाय?
तुझी बॅग आहे ही? बॅग छान आहे.
ऑटो आला का? कुठं चालला ऑटो मध्ये बसून? कुठं चालला आपण तू? कुठं जायचंय?
शाळेत, शाळेत जायचं आम्हाला, है ना? शाळेत जायचंय ना?
कोणत्या शाळेत? अच्छा.
दादाच्या.
बघ, आज तू अभ्यास करायला, अभ्यास कर जरा.
चला, बाय बाय, जा शाळेत मग, आम्ही घरी बसतो. बाय कर ना. तसं बाय करतात? नीट बाय कर. डोळे <laughs> ते अंगावर पडतंय.
दादा
नाही आला, टाइम आहे ऑटोला.
दादा ऑटो गेला.
दादा ऑटोत गेला, तुझा ऑटो यायला थोड्या वेळाने.
दादाच्या ऑटो, दादाच्या गेला, दादा ऑटो गेला नाही, येऊ येते. मक्की मक्की.
मटकी आली.
मक्की आली. ओ मामा, थांबा. ओ मामा.
ओ मामा.
खाली उतरा पडतंय. बघा, इथं आमच्या पिल्लूचा स्वयंपाक चालू आहे. पिल्लू, काय करायला तू?
भाजी.
भाजी कशाची? बघा, गॅसचे कड्या काढून ठेवल्या तिथं आणि आमचा स्वयंपाक चालू आहे. पिल्लू, काय करतो?
भाजी.
कशाची भाजी? कशाची भाजी? या म्हणा जेवायला गाईज, जेवायला या.
गाईच दरवाजा.
छोटीशी पिल्लू माझे काय काय काम करते. अरे बापरे, अरे बापरे, आचारी लयच भारी आहे आमचा. तुम्हाला पाहिजे का सांगा, आम्ही पाठवता तुमच्या घरी आचारी. काही भाजी करून घ्यायची असेल तर सांगा. हात दुखायलाय का भाजी हलवून? बरं.
जोर सोडून नाही तर ती कट्टी ढील गेल्या लिजं नाही आले. गुत्ता गेला.
करू दे, तू लय शांत.
कापड.
पिल्लू झोप, लवकर झोप. याची मस्ती बघा कशी चालली. झोप येत नाही याला. 10:30 वाजले तरी झोपत नाही. आ, लात नाही मारायची, लात नाही मारायची. मम्मा फटका.